नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्याच कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. पुणे हवामान विभागानं जाहीर केलेल्या अंदाजानुसार पुढील काही दिवस महाराष्ट्रातील काही भागात जोरदार, अतिमुसळधार आणि काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. आज दहा ऑगस्ट रोजी कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड व ठाणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढील चार दिवस तेरा ऑगस्टपर्यंत विदर्भातील बहुतेक भागात विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. दहा ते तेरा ऑगस्ट दरम्यान मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील पुढील दोन दिवस आकाश ढगाळ, त्यानंतर तीन दिवस अंशतः ढगाळ राहून कमाल तापमानात किंचित वाढ होण्याची शक्यता आहे. यापुढील हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.